शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथराव शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसैनिकांनी घातले गजानन महाराज यांना साकडे. शिवसेनेचे नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने रविवारी संतनगरी शेगावात शिवसेनेकडून भव्य नेत्रचिकित्सा शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये सर्वप्रथम श्री संत गजानन महाराज यांची महाआरती करून एकनाथराव शिंदे यांच्या दीर्घ आयुष्यासाठी साकडे घातले. नेत्र तपासणी शिबिराचं उद्घाटन रुग्ण शंकर उमाडे यांच्या हस्ते झाले. यावेळी तज्ज्ञ डॉक्टरांकडून सहभागी झालेल्या रुग्णांची नेत्र तपासणी करण्यात आली. चष्म्यांचाही वाटप यावेळेस करण्यात आले. तर मोतीबिंदू, काचेबिंदू आजारातील रुग्णांना शस्त्रक्रियेसाठी तारीख यावेळी देण्यात आली. केंद्रीय आयुष आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या संकल्पनेतून हे शिबिर शेगाव येथील सईबाई मोटे उपजिल्हा रुग्णालयात घेण्यात आले. या भव्य शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांनी शेकडो रुग्णांच्या डोळ्यांची तपासणी करून औषधोपचार करण्यात आला.